नमस्कार फ्रेंड्स, आज आपण मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू बघतोय. हे तिळगुळाचे लाडू अतिशय खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारे, दाताला न चिकटणारे, अजिबात कडक न होणारे हे लाडू आज आपण बघतोय. अतिशय परफेक्ट असे हे लाडू तयार होतात आणि तुम्ही पहिल्यांदा जरी केले तरी तुमचे लाडू अतिशय खुसखुशीत आणि परफेक्ट तयार होतील. कारण या ठिकाणी आपण तिळाचे आणि गुळाचे अचूक प्रमाण सांगितलेले आहे, त्याचबरोबर पाक तयार करताना काही छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत आणि काही सिक्रेट टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुमचे लाडू अतिशय परफेक्ट असे तयार होतात. हे लाडू आहेत ते 1 ते 2 महिने आरामात टिकतात आणि ज्यावेळी आपण लाडू बांधतो ना त्यावेळी आपल्या हाताला अजिबात चटके बसणार नाहीत. लास्टचा लाडू सुद्धा तुम्ही इझिली वळू शकता, या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला मग न वेळ होता आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी तीळ घेतलेले आहेत अर्धा किलो. तर हे अर्धा किलो तीळ आहे ते गावरान तीळ आहेत. तुम्ही या ठिकाणी पांढरे जे तीळ येतात ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अर्धा किलो तिळासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. गूळ आहे तो किसून घ्यायचा आहे. प्रमाण अगदी सोपं आहे, जेवढे तीळ आहेत तेवढाच गूळ घ्यायचा आहे. शेंगदाणे 50 ग्रॅम आणि काजू बदाम आहेत ते 50 ग्रॅम घेतलेले आहेत. तर या ठिकाणी तूप आहे ते 1 चमचा घेतलेला आहे. प्रमाण अगदी सोपं आहे, वाटीने घ्या किंवा तुम्ही मग कपाने घ्या किंवा वजनी घ्या, फक्त तीळ जेवढे आहेत तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इतकं सोपं प्रमाण आहे, तुम्हाला प्रमाण तर समजलेलंच आहे. चला तर मग आपण न वेळ होता व्हिडिओला आता सुरुवात करूया. आणि मेन म्हणजे प्रमाण समजलेलं आहे, पण पाक तयार करताना छोट्या छोट्या टिप्स आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी हे जे शेंगदाणे आहेत ते मी छान असे खरपूस भाजून त्याच्यावरती जे साल आहे ती काढून घेतलेली आहे. आता हे शेंगदाणे आहेत ते आपल्याला थोडेसे ओबडधोबड आहेत ते करून घ्यायचे आहेत, जास्तही बारीक वगैरे करायचे नाहीत. तर या ठिकाणी शेंगदाणे आपले रेडी झालेले आहेत. आता आपण तीळ भाजून घेऊया. तर त्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे. हे संपूर्ण तीळ मी एकाच वेळी भाजून घेते, तुम्ही या ठिकाणी 2 बॅचमध्ये सुद्धा तीळ भाजून घेऊ शकता. तर या ठिकाणी तीळ भाजताना मात्र आपल्याला गॅसची फ्लेम कुठे सुद्धा कमी जास्त करायची नाही, सतत आपल्याला हलवायचं आहे आणि तीळ आहे ते छान असे खरपूस भाजायचे, त्यामुळे लाडू आहे ते छान असे खमंग तयार होतील. तीळ जास्त भाजताना या ठिकाणी गॅसची फ्लेम तर तुम्ही हाय केली तर तीळ पटकन भाजले जातील किंवा करपले जातील, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम करूनच आपल्याला हे तीळ आहे ते छान भाजून घ्यायचे आहेत. बघा या ठिकाणी हलकासा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि त्याच्यातून तडतड थोडासा आवाज आला आणि खाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता खमंग असं आपल्याला चव लागली की मग आपले हे तीळ काढून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया. आता त्याच कढईमध्ये परत मी 1 चमचा तूप टाकलेला आहे. आता आपण पाक तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी गूळ आहे तो मात्र किसून घ्यायचा आहे. गूळ जेवढा तुम्ही बारीक व्यवस्थित किसून घ्याल तेवढा तो पटकन विरघळला जाईल.
तर गूळ आहे तो आपण टाकलेला आहे, हा अर्धा किलो गूळ आहे आणि त्याच्यामध्ये फक्त 2 चमचे पाणी टाकायचं. यामुळे काय होतं, गूळ पटकन विरघळला जातो आणि पटकन पाक तयार व्हायला वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम या ठिकाणी तुम्ही हाय करू शकता. तर या ठिकाणी जर तुम्ही गूळ आहे तो किसून नाही घेतला तर विरघळायला खूप वेळ लागेल आणि मग गूळ आहे तो कडक होईल, त्यामुळे लाडू आपले कडक होतील. त्यामुळे आपण किसूनच गूळ वापरायचा आहे, ही महत्त्वाची टीप आहे. तर किसून गूळ वापरल्यामुळे पटकन विरघळला सुद्धा जाईल. आता बघा या ठिकाणी आपला गूळ आहे तो छान विरघळला आहे आणि त्याला एक उकळी आलेली आहे. उकळी आली की गॅसची फ्लेम मात्र आपल्याला आता मंद ते मीडियम करून आपल्याला हा पाक आहे तो छान असा शिजवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने त्याला उकळी येते, भरपूर बबल येतात आणि सतत आपल्याला हा पाक आहे तो हलवायचा आहे. आता आपण पाक आहे तो चेक करून बघूया. एक 4 मिनटं झाल्यानंतर पाक चेक करून बघायचा. बघा अशा पद्धतीने थोडं थंड झालं की चेक करायचा. हा थोडा चिकट पाक आहे, तर असा पाक आपल्याला नकोय. असा जर पाक आपण त्याच्यामध्ये तीळ टाकले तर आपले लाडू आहे ते चिकट तयार होतील. त्यामुळे या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये तीळ टाकायचे नाही, तर व्यवस्थित असा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर परत एकदा आपण थोडंसं मीडियम गॅसवरती हा पाक आहे तो छान असा शिजवून घेऊया. आता तोपर्यंत पाक शिजतोय तोपर्यंत आपण एका प्लेटला असं तूप लावून ठेवूया साईडला. तर या ठिकाणी आता परत एकदा मी पाक तुम्हाला चेक करून दाखवते. बघा अशा पद्धतीनेच आपल्याला पाक आहे तो चेक करायचा आहे. आता माझा पाक तयार झालेला आहे, गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि याची एक अशा पद्धतीने गोळी तयार झाली पाहिजे, ना की क्रिस्टल तयार झाले पाहिजे याचे, म्हणजेच कडक अजिबात गोळी तयार नाही झाली पाहिजे. अशी गोळी तयार झाली ना की आपला पाक आहे तो अगदी परफेक्ट असे तयार झालेला आहे. तर आपल्याला कडक वगैरे अशी गोळी तयार करायची नाही, ते चिक्कीला वगैरे तयार करतात. या ठिकाणी आपण लाडू बनवतोय त्यामुळे फक्त गोळी तयार झाली की गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आणि तीळ आहे ते टाकून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी तीळ आणि शेंगदाणे आहेत ते टाकलेले आहेत आणि बारीक कट केलेले ड्रायफ्रुट्स टाकलेले आहेत, काजू आणि बदाम. तुम्ही ते टाकू शकता किंवा ऑप्शनल आहे. आता आपल्याला छान असं पटकन मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं सगळीकडे मिक्स करायचं. मिक्स मस्त आपल्याला व्यवस्थित करावं लागेल, पटपट हलवायचं आहे, गरम आहे तोपर्यंतच हे. आता हे जे गरम मिश्रण आहे ते आपल्याला पटकन हलवून लाडू बांधायचे असतात, त्यामुळे हाताला चटके बसू शकतात. पण या ठिकाणी तुम्हाला हाताला अजिबात चटके बसणार नाही किंवा लास्टचा लाडू तुम्हाला अतिशय इझिली वळता येईल. आता हे सर्व मिश्रण आहे ते आपण छान असं मिक्स करून घेऊया. मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं म्हणजे लाडू आहेत ते आपले छान असे हलके आणि खुसखुशीत तयार होतील. आता या ठिकाणी आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी आहे ते गरम करून घ्यायचं, म्हणजे उकळी आलेलं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती ही कढई ठेवायची आणि जे आपण ताटाला तूप लावलं होतं ना ते त्याच्यावरती ठेवायचं, म्हणजे आपलं मिश्रण आहे ते कोरडं पण होणार नाही आणि खालून वाफ लागल्यामुळे मिश्रण अजिबात आपलं कोरडं होणार नाही. लास्टपर्यंत आपल्याला लाडू अतिशय इझिली वळता येतो आणि याच्यावरती प्लेटवरती आपण तूप टाकल्यामुळे आपलं आपले लाडू आहेत ते खाली चिकटणार पण नाहीत आणि आपल्याला जेवढे मिश्रण हवे आहे तेवढे मिश्रण एकाच वेळी पटपट पटपट काढून घ्यायचं. आता हे थोडं थोडं अंतरावर काढून घ्यायचं, चिकटले नाही पाहिजेत. आणि लाडू आपण बांधायला त्याच्यावरतीच प्लेट झाकल्यामुळे खालचं मिश्रण आहे ते कोरडं होत नाही. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हे लाडू आहे ते छान असे वळून घ्यायचे. बघा लाडू अगदी इझिली वळला जातोय आणि परत दोन्ही हाताने असा गोलाकार त्याला द्यायचा. अजिबात लाडू बसका वगैरे तयार होत नाही. तुम्ही या ठिकाणी बघू शकता लाडू पटकन पहिल्यांदा असे मिश्रण काढून घ्यायचे थोडे थोडे आणि ते वळून घ्यायचे थोडे. वाटलं तर तुम्ही आकार आहे तो नंतर पण थोड्या वेळाने देऊ शकता, एक अर्धा एक तासात असा एकदम गोल आकार, पण लाडू अगोदर पटकन बांधून घेऊ शकता. बघा या ठिकाणी आता लाडू अगदी मस्त तयार असे लाडू तयार होतात ते. आणि खालचे मिश्रण ज्यावेळी आपण काढतो ना त्यावेळी एका एका साईडनेच मिश्रण काढत जा, म्हणजे ते कोरडे पण होणार नाही आणि एकत्रित मिश्रण आहे ते राहील. बघा आपले पटकन लाडू तयार होतात. आता मी हे या ठिकाणी एकटीच लाडू बांधते, त्यामुळे थोडासा मला लाडू बांधायला वेळ लागला तरीसुद्धा लास्टचा लाडू बांधेपर्यंत हे मिश्रण आहे ते कोरडं झालेलं नव्हतं. तुमच्याकडे जर कोण हेल्पला असेल तर तुम्ही पटकन हे असे लाडू बांधून घेऊ शकता. बघा लाडू बांधताना हाताला तूप लावल्यामुळे आपल्या हाताला अजिबात चटके बसत नाही किंवा आपल्याला पाणी लावण्याची तर अजिबात गरज नाही. गॅरंटी आहे तुम्हाला हाताला अजिबात चटके बसणार नाही. तुम्ही तूप लावून हे लाडू बांधू शकता. तर आता याच पद्धतीने सर्व लाडू आहेत ती मी तयार केलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता लाडू संपूर्ण तयार झालेले आहेत आणि याच्यामध्ये आपले हे 60 ते 65 असे लाडू तयार होतात. या आकाराचे जर तुम्ही लाडू बांधले तर 60 ते 65 लाडू तयार होतात. या ठिकाणी लाडू तुम्ही बघू शकता किती सुंदर गोलाकार, अजिबात बसका वगैरे झालेला नाही आणि शाईन आहे. जसे आपल्याला मार्केटमध्ये भेटतात तसाच आपला लाडू तयार झालेला आहे. आतून खुसखुशीत आहे आणि अजिबात कडक वगैरे हे लाडू होत नाहीत. तुम्ही या ठिकाणी लाडू बघू शकता, त्याचं टेक्स्चर बघू शकता. मी या ठिकाणी लाडू तुम्हाला फोडून दाखवते. अतिशय सुंदर असे हे लाडू तयार होतात. तर हे अचूक प्रमाण आणि ज्यावेळी आपण पाक तयार करतो ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत आणि लाडू बांधताना मिश्रण कडक होऊ नये आणि लास्टपर्यंत लाडू बांधा यावेत आणि हाताला चटके बसू नये म्हणून ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नक्की नक्की लक्षात ठेवा. लाडू तुमचे अतिशय सुंदर असे तयार होतील. तर लाडू आहेत ते आरामात 1 ते 2 महिने टिकतात. थंडीच्या दिवसात लहान मुलांना, मोठ्यांना तुम्ही हे लाडू नक्की देऊ शकता, कारण तीळ आणि गुळाचे लाडू थंडीमध्ये नक्की खाल्ले जातात. त्यामुळे हे शरीरासाठी सुद्धा अतिशय पौष्टिक असे हे लाडू आहेत. तुम्ही नक्की बनवून बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिजिट केले असेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ही प्रेस करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तर भेटणारच आहे. तोपर्यंत बाय बाय.